उर्वरित शेतकऱ्यांनी अतिवृष्टी अनुदानासाठी तात्काळ कागदपत्रांची पूर्तता करून eKYC करून घ्यावी, तहसीलदार सोमनाथ वाडकर यांचे आवाहन. देवणी तालुक्यातील सर्व मंडळातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे शासकीय अनुदान मंजूर झालेले आहे. तालुक्यात काही शेतकऱ्यांना हे अनुदान प्राप्तही झालेले आहे. टप्प्याटप्प्याने अनुदान वाटपाची कारवाई सुरू होती, पण आता शेवटच्या टप्प्यातील हे अतिवृष्टी अनुदान वाटपासाठी कारवाई होत आहे. पण देवणी शहरासह तालुक्यातील अनेक गावांच्या शेतकऱ्यांनी त्या त्या सज्जाचे तलाठी तथा ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे कागदपत्रांची पूर्तता अद्यापही केलेली नसल्याने निधी वाटपास अडथळा निर्माण झालेला आहे. देवणी शहर मुख्यालय अद्यापही 400च्या वर शेतकरी यांनी आपला आधार नंबर व बँक खाते नंबर न दिल्याने अडथळा निर्माण झाला आहे. यासह तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांनीही आपला आधार व बँक खाते नंबर दिला नसल्याने निधी वाटप प्रक्रिया थांबली आहे. दररोज ग्राम महसूल अधिकारी तथा तलाठी यांच्या वतीने शेतकऱ्यांना सोशल मीडियाद्वारे तथा वैयक्तिकरित्या संपर्क साधून कागदपत्रांची मागणी करूनही शेतकरी प्रतिसाद देत नसल्याची खंत प्रशासनाने व्यक्त केली आहे. यामुळे देवणी तहसीलदार सोमनाथ वाडकर यांनी तलाठी कार्यालयात जाऊन याविषयी तपासणी केली आहे. यावेळी त्यांनी उर्वरित सर्व शेतकरी बांधवांनी कागदपत्रांची पूर्तता करून सहकार्य करण्याचे आवाहन तालुक्यातील शेतकऱ्यांना केले आहे. यामुळे अतिवृष्टी अनुदान वाटप लवकरात लवकर करण्यास मदत होणार आहे. ज्या शेतकऱ्यांची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, असे शेतकरी बांधव अनुदानाच्या प्रतीक्षेत ताटकळत बसलेले आहेत. काही शेतकऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे बहुतांश शेतकऱ्यांवर प्रतीक्षा करण्याची वेळ आलेली आहे. अनुदान वाटप शेवटच्या टप्प्यात असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. यापुढे जे शेतकरी अनुदानापासून वंचित राहिल्यास ते स्वतः जबाबदार राहतील, असं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे.